तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त असा ट्विस्ट पाहणार आहोत. तर सुमनचा आत्ता पत्ता तरी लागलेला आहे, पण सुमनला सोडवण्यासाठी अर्जुन आणि रविराज गेले आहेत. सुमन आता जितके दिवस तिथे बंद होती त्या दिवसांमध्ये तिने तेथील सर्व हालचालींवरती लक्ष ठेवत सर्व पुरावे मिळवलेले आहेत आणि घरी आल्यानंतर त्या सर्व गोष्टी आता सर्वांसमोर कशा आणल्यात आणि सर्व खुलासा कसा केलाय हे सर्व पाहून नागराज प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकलेली आहे. आणि त्याचबरोबर सुमनने आता सायलीच्या अस्तित्वाबद्दल खूप मोठा खुलासा केला आहे, हे आपण पाहणार आहोत. आजच्या भागात आपण पाहिलं आहे की भूमीने नागराजकडे असलेला तो फोटो पाहिलेला आहे आणि तेच सत्य सांगायला ती ज्या वेळेला अर्जुनकडे गेलेली आहे त्यानंतर खूप मोठ्या प्रकरणाचा उलगडा होणार आहे. भूमीने सांगितल्यावरती अर्जुन म्हणतो, हे सर्व खरं आहे का? ती म्हणते, हो, मी स्वतःच्या डोळ्यांनी तो फोटो पाहिलेला आहे. तेव्हा काव्या म्हणते, मी युक्ती करून नागराज काकांचा मोबाईल घेऊन तो व्हिडिओ तुला सेंड करते. असं म्हटल्यावरती आता ती काव्या नागराजकडे आलेली आहे आणि सर्व काही प्लॅनप्रमाणे करत आहे. ती नागराजकडून मोबाईल फोटो काढण्यासाठी घेऊन जाते आणि आता फोटो काढल्यानंतर ती लगेचच तो व्हिडिओ अर्जुनला सेंड करते. आता त्यानंतर अर्जुनने तो व्हिडिओ पाहिलेला आहे आणि तो सायलीला देखील दाखवलेला आहे. आणि अर्जुन सायलीला सांगत असतो की हे बघ, नागराजने जे काही केलेलं आहे ते सर्व आपल्याला समजलेलं आहे. आता जर का आपण काही बोलायला गेलो तर नागराज काका या गोष्टीला नकार देतील आणि नकार देत ते म्हणतील की नाही, मी काही केलेलंच नाही आहे, आपल्याला आता सर्व मजबूत पुरावे लागणार आहेत. तोपर्यंत काव्या येते आणि विचारते, व्हिडिओ पाहिला का? ते दोघेजण म्हणतात हो. त्यानंतर आता ते लोकेशन हुडकण्याचं काम करतात. तर इकडे या दोघांचं म्हणजे नागराज प्रियाचं चाललेलं असतं की तो व्हिडिओ आला का नाही, म्हणजे प्रिया नागराजला विचारत असते की तो व्हिडिओ आला का, मला दाखवा जरा. तर या दोघांचं बोलणं सायली ही हळूच लपून पाहत असते आणि सायलीला समजलेलं असतं की या प्रकरणामध्ये फक्त नागराजचाच नाही तर प्रियाचा व आणखीन बऱ्याच लोकांचा हात आहे. प्रिया म्हणत असते की नागराज काका, एवढं तर समजलेलं आहे की तुमची बायको अजूनही तुमच्या ताब्यात आहे, नाहीतर तुमची महिपतसारखी गत व्हायची आणि पुन्हा एकदा तुमचीच बायकोही आपल्याला अडकवायची. असं म्हटल्यावरती नागराज म्हणतो, नाही, आपण तिकडे तिला फार दिवस ठेवू शकत नाही होत. यावरती प्रिया म्हणते, मला माहिती आहे, पण आपण करायचं काय? तिथे फार दिवस न ठेवता तुम्ही तिला दुसरीकडे कुठे हलवणार आहात? यावरती तो म्हणतो, ठीक आहे, मला तुझं म्हणणं पटलं असलं तरी आपण तिला फार दिवस एका ठिकाणी ठेवणं हे धोक्याचं आहे. तर यांचं यांचं हे बोलणं चालूच असतं, परंतु त्यांना माहीत नसतं की त्या दोघांवरती सर्वांचं लक्ष आहे. या सर्व प्रकरणामध्ये या सर्व प्रकरणामध्ये फक्त नागोबा अडकणार होता, परंतु आता प्रिया देखील अडकली आहे. प्रिया नागराजसोबत बोलत उभी आहे हे आता मागून लपून सर्वांनीच पाहिलेलं आहे. भूमी आणि काव्या हे सर्व सायलीपर्यंत पोहोचवतात आणि प्रत्येक पुरावा मिळवण्यासाठी ते आता गुप्तपणे काम करत असतात. तर इकडे अर्जुन आता रविराजांकडे गेलेला असतो आणि तो म्हणत असतो की सिनियर, आपल्याला आता शांत बसून चालणार नाहीये. मला खूप मोठी महत्त्वाची माहिती मिळालेली आहे. मी तुला जे सांगतोय ना तू फक्त त्या पद्धतीने वागत राहा. त्यावरती रविराज म्हणतो, ठीक आहे, मी अजिबात रिॲक्ट करणार नाही, पण सुमन नक्की कुठे आहे? मग आता अर्जुन सर्व प्रकार रविराजला सांगतो. आता हे सर्व प्रकरण कळल्यावरती रविराजांना खूप मोठा धक्का बसलाय आणि ते विचारताय काय? अर्जुन म्हणत असतो, आपण आता फक्त शांत राहायचं आहे. जर का आपण आत्ता काही ॲक्शन घेतली तर सर्वांना सत्य समजेल आणि आपलं सर्व उघडं पडेल. आपल्याला हे सर्व काही शांततेत करायचं आहे. रविराज म्हणतो, पण आपण सुमनला शोधणार कसं? अर्जुन म्हणतो, मी ऑलरेडी सावंतांना सांगितलेलं आहे आणि ती लोकेशन नक्की कुठले आहे हे शोधायला ते तयार झाले आहेत. सुमन वाट पाहत बसलेली आहे, कधी येईल कोणीतरी माझा शोध घेत, कधी येईल आणि मला यातून कसं सोडवेल, माझी माझी यातून कशी सुटका होईल हे तिला काहीच कळायला भाग नसतं. हे सगळं चालू असताना अर्जुनला लोकेशन सापडलेली आहे. आता त्यानंतर अर्जुन आणि रविराज मिळालेल्या लोकेशनवरती सुमनला शोधण्यासाठी निघालेले आहेत आणि आता त्या ठिकाणी पोहोचल्यावरती सुमनला खूपच आनंद झालेला आहे. तिथे अर्जुनला आणि रविराजांना पाहून तिच्या जीवात जीव आलेला आहे. त्यानंतर अर्जुन लगेचच सुमनला सोडवतो, पण त्यावेळी सुमन काही बोलण्याच्या सांगण्याच्या अवस्थेत नसते आणि याच कारणासाठी ती आत्ता पूर्णपणे अस्वस्थ आहे. अर्जुन म्हणत असतो की सुमन काकू, मी तुला सोडवण्यासाठीच आलेलो आहे, तू काहीही काळजी करू नकोस, चल लवकरात लवकर इथून बाहेर पड. तेव्हा सुमन म्हणते की अर्जुन, मला इकडे नागराजने किडनॅप करून ठेवलंय. आणि ती सांगते, माझा नवरा इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकतो या गोष्टीची मला आत्ता खरंच लाज वाटत आहे. यावरती तो सांगतोय, सुमन काकू, तू काहीही काळजी करू नकोस, मी आहे ना, मी तुला या सर्व प्रकरणातून शंभर टक्के सोडवेन. यानंतर तो तिला बाहेर काढतो. सुमन म्हणत असते की मी तुम्हाला खूप मोठं सत्य सांगणार आहे.
रविराज म्हणतात की सुमन, तू आधी तुझी अवस्था बघ. यावरती सुमन म्हणते, माझ्या अवस्थेपेक्षा मी जे काही सांगणार आहे ते महत्त्वाचं आहे. अर्जुन म्हणत असतो, सुमन काकू तू आधी चल. यावरती सुमन म्हणते, मी इथे असलेले पुरावे घेतल्याशिवाय इथून कुठेही जाणार नाहीये. यावरती तो म्हणतो, कसले पुरावे? तू कशाबद्दल बोलते आहेस? मला काही सत्य समजेल का? सुमन म्हणते, हे सगळं जरी नागराजने केलं असलं ना तरी इथे तन्वी देखील आली होती. यावरती हे ऐकून आता रविराजांना धक्काच बसतो. सुमन सांगत असते, तन्वी ही मुळातच महिपत आणि नागराज यांची आदमी आहे, यांच्यासाठी काम करते. जो काही ॲक्सिडेंट झाला होता ना तो देखील यांच्यामुळेच झाला होता. रविराज म्हणतो, हो ते आम्हाला समजलेलंच आहे. त्यावरती सुमन म्हणते, मी तुम्हाला आणखीन बऱ्याच सत्यांचा उलगडा करून देणार आहे. रविराज म्हणतो, तुला नक्की काय सांगायचंय ते जरासं लवकर सांग. यावरती सुमन म्हणते, तुम्ही जर का हे समोरचं कपाट उघडलं तर तुम्हाला खूप मोठं सत्य समजेल. त्यांनी या बाजूच्या कपाटामध्ये खूप काही गोष्टी ठेवलेल्या आहेत, तुम्ही तिकडे जा आणि ते पहा. सुमनने आता अचानकपणे सर्व काही खुलासे केलेले आहेत आणि खूप सारे असे पुरावे समोर आलेले आहेत आणि सर्व पुरावे घेऊन ते घराकडे निघालेले आहेत. तर इकडे पूर्णाजी आणि प्रतिमा बोलत असतात. त्या म्हणत असतात की अर्जुन आणि रविराज हे असं अचानकपणे कुठं गेले काही कळायला मार्गच नाहीये, काही सांगून देखील गेले नाहीयेत. यावरती प्रतिमा सांगते, पूर्णाजी तुम्ही जास्त काळजी करू नका, ते दोघेजण येतील. त्या दोघीजणी आता त्यांच्या येण्याची वाट पाहत बसलेले असतात. त्याचवेळी आता धमाकेदार एंट्री करत अर्जुन आलेला आहे आणि सगळ्यात मोठं काम म्हणजे तो आता त्याच्यासोबत सुमनला देखील घेऊन आलेला आहे. आता सुमनला पाहिल्यावरती त्या दोघांचे म्हणजे नागराज प्रियाचे धाबेच दणाणले आहेत. पण सुमनला त्या अवस्थेमध्ये पाहिल्यावरती सर्वांना खूप काळजी वाटते आणि ते विचारतात की सुमन हे काय आहे, तुझी अवस्था अशी का झालेली आहे? त्याच वेळेस आता सुमन सर्व सत्य सांगत आहे. ती म्हणत असते, या दोघांनी मला किडनॅप करून ठेवलं होतं आणि ही दोघेजण महिपतची माणसं आहेत, त्याच्यासाठी काम करतात. या सर्वांमध्ये तिने खूप मोठा खुलासा करत सांगितलं आहे की ही तन्वी आपली खरी तन्वी नाहीये, प्रिया ही एक नंबरची खोटारडी मुलगी आहे आणि या खोटारड्या मुलीला आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढा.
मी या दोघांचं सर्व काही बोलणं ऐकलेलं आहे आणि त्या बोलण्यातूनच मला समजलेलं आहे की ही मुलगी खरी तन्वी नाही आहे. ज्यावेळेस मी तिथे होते ना तेव्हा मी या दोघांचं बोलणं ऐकलेलं आहे. हे ऐकून रविराजांना आत्ता खूप मोठा धक्काच बसलाय. सायलीला पाहत ती सांगायला लागते की आपली सायलीच खरी तन्वी आहे. यावरती कुणालाच काहीही समजत नाही. त्यांना वाटतं सुमनच्या डोक्यावरती काय परिणाम झालाय का, ही असं भरमिष्टासारखी का वागती आहे. सायली म्हणते, तुम्ही काय बोलताय सुमन काकू, तुमची तब्येत तर ठीक आहे ना? यावरती सुमन सांगते, हो मी एकदम ठीक आहे, मला काहीही झालेलं नाहीये आणि खरी तन्वी तूच आहेस, मला सत्य समजलेलं आहे. हे ऐकून तिला खूपच मोठा धक्का बसलेला आहे आणि सुमन आता जे काही पुरावे दाखणार दाखवणार आहे ते पाहून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसणार आहे आणि त्या पुराव्यांमुळे खूप मोठा खुलासा होणार आहे व आत्तापर्यंत चालत आलेल्या सर्व कारस्थानाला फुल स्टॉप लागणार आहे. ठरलं तर मग या मालिकेचे येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.